तालु चा कारे करते चांदवड तालुक्यातील मराठा आरक्षण समितीच्या कार्यकर्त्यांनी संघर्ष योद्धा मनोज चरंगे पाटील यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा केला चांदवड तालुक्यातील मराठा समाजाचे कार्यकर्ते यांनी संघर्ष योद्धा मनोज चरंगे पाटील यांचा वाढदिवस एका नवीन संकल्प मनात ठेवून साजरा केला यात उपजिल्हा रुग्णालयासाठी चादर ब्लँकेट तसेच गर्भवती महिलांसाठी पाणी दूध गरम करण्यासाठी साहित्य त्यासोबतच रुग्णांना फळवाटप करण्यात आले हे सर्व साहित्य चांदवड उपजिल्हा रुग्णालयाचे डॉक्टर नवनाथ आव्हाड यांच्याकडे सुपूर्द करण्यात आले यावेळी रुग्णालयातील महिला कर्मचारी वर्ग उपस्थित होता मनोजरंगे पाटील यांची समाजाप्रती तसेच रुग्णांसाठी असणारी तळमळ कार्यकर्त्यांनी जपत त्यांचाच आदर्श घेऊन गरजू रुग्णांसाठी साहित्य दिल्याने या नवीन उपक्रमाचे नागरिकांमधून स्वागत करण्यात आले पाटील साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं या ठिकाणी बऱ्याचशा रुग्णांची मागणी होती की आम्हाला पांगारण्यासाठी इथं कुठे चादर नसते किंवा बँक ब्लँकेट नसतं आणि जेव्हा डिलिव्हरी होते त्यावेळेस बऱ्याचशा खेड्यातल्याच बायकांचं समज आहे की आपल्याला डिलेवरी झाल्यानंतर गरम पाणी मिळावं ते गरम पाणी मिळाण्यासाठी या ठिकाणी केटल्स आणि जवळजवळ पंचवीस तीस ब्लँकेट्स या ठिकाणी वाढदिवसाच्या निमित्तानं आम्ही उपजिल्हा रुग्णालय चांदवड या ठिकाणी संपूर्ण समाज बांधवांच्या वतीनं सप्रेम भेट देत आहोत या ठिकाणी मनोज पाटील दारांगे यांचा वाढदिवस एक वेगळ्या पद्धतीने या ठिकाणी आम्ही साजरा करीत आहोत आज बांदोड तालुक्यातील मराठा समाज या ठिकाणी गोळा होऊन आणि त्यांनी या ग्रामीण रुग्णालयामध्ये ज्या काही गोष्टींची गरज आहे त्याच्यामध्ये ब्लँकेट असतील काही थर्मास असतील फ्रूट असतील तर त्यांच्या जयं वाढदिवसाच्या निमित्ताने आम्ही या ठिकाणी ते सप्रेम भेट दिलेली आहे आज दादांचा वाढदिवस असल्यामुळे आमच्या चांदवड तालुका सकल मराठा समाजाने असं ठरवलं होतं की जरा वेगळा आपण साजरा करू आणि त्याचं औचित्य साधून आम्ही चांदवड ग्रामीण रुग्णालय येथे ज्या गोष्टींची कमतरता आहे त्या गोष्टींची कमतरता भरिवू भरून काढण्याचा प्रयत्न केला आणि तो आमच्या पद्धतीने चांगला यशस्वी केला मनोज तरंगे पाटील यांचा वाढदिवस अनोख्या पद्धतीनं साजरा करताना डॉक्टर आत्माराम कुंभारडे दीपक हांडगे प्रकाश शेळके सुनील अण्णा सोनवणे बाळासाहेब गाडे फौजे गणेश ठाकरे सोमनाथ जाधव संजय जाधव यांच्यासह मराठा समाजाचे समन्वयक कार्यकर्ते उपस्थित होते एन सी एन न्यूजसाठी सुनील अण्णा सोनवणे चांदवड